नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH RANGOLI AND GARDEN या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण छोट्याशा कुंडीमध्ये किंवा कॅरेटमध्ये फळांच्या भेंडी कशी लावायची ती माहिती पाहणार आहोत. आता इथे जो मी भेंडी लावण्यासाठी फळांचा कॅरेट घेतलेला आहे त्याला मी अशी आजूबाजूनी याला जे होल होते त्याला टेप लावलेला आहे आणि ही बाजू मी अशी झाकून घेतलेली आहे, म्हणजे याच्यामधून माती बाहेर निघणार नाही पाणी घातल्यावरती आणि भेंडीचे झाडं पण छान वाढतील. आणि खालचे जे होल होते ते मी तसेच राहू दिलेले आहे पाण्याचा निचरा होण्यासाठी आणि छान आपलं याच्यामध्ये झाड वाढते आणि भरपूर जागा पण भेंडीच्या झाडाला मिळते. पावसाळ्यामध्ये भेंडी लावण्यासाठी मी इथे पावसाळी भेंडीचं बी घेतलेलं आहे. जून जुलैमध्ये जी आपण भेंडीची झाडं लावतो ती त्याच्यासाठी ही असं भेंडीचं बी आपल्याला कुठल्याही फर्टिलायझरच्या दुकानामध्ये सहजपणे मिळून जाते. भेंडी आपण टेरेसवरती कॅरेटमध्ये लावू शकतो. जितका मोठा आपण पॉट घेऊ त्याच्यामध्ये भेंडीच्या झाडांची ग्रोथ चांगली होते. त्याच्यामुळे मी इथे मोठा फळांचा जो कॅरेट असते ते घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी माती घातलेली आहे, काळी माती, कंपोस्ट खत वापरलेलं आहे आणि थोडीशी वाळू मी इथे वापरलेली आहे. याच्यामध्ये झाड वाढायला जागा मिळते आणि मोठं झाड भेंडीचं होते. त्याच्यामुळे जितका मोठा पॉट आपण घेऊ तितका आपल्या झाडाची ग्रोथ चांगली होते. तर मी आता लावून दाखवते. तर भेंडीचं बी हे अशा पद्धतीचं असते आणि छान जाडं जाडं असलेलंच बी आपल्याला कंपनीचं बी घ्यायचं आहे. जितकं चांगलं बी आपण घेऊ तितके चांगलं झाड आपल्याला फळं देईल. त्याच्यामुळे बी घेताना चांगलं घ्या, कंपनीचं घ्या आणि अशा पद्धतीने ते दिसते. भेंडी आपण टेरेसवरती कॅ कॅरेटमध्ये किंवा कुठल्याही पॉटमध्ये किंवा खाली जर जागा असेल तर कॅरीमध्ये सुद्धा आपण लावू शकतो. आता इथे मी होल करून घेतलेले आहे. याच्यामध्ये भेंडी अंतर अंतरावरती लावायची आहे आणि सात आठ दिवसांमध्ये भेंडी आपली उगवून येते. आणि भेंडी असं उत्पादन आहे, झाड बरेच दिवस आपल्याला भेंडी हार्वेस्टिंग करण्यासाठी मिळते झाडापासून. आणि खूप आतमध्ये आपल्याला बी घालायचं नाही आहे, कारण पटकन उगवून येण्यासाठी थोडीशी माती त्याच्यावरती झाकायची आहे. आणि भेंडीला पाणी पाहिजे. एक एक बी इथे मी लावलेला आहे आणि त्याच्यावरती हलकी माती मी घातलेली आहे. आणि थोड्या थोड्या अंतरावर जर आपण भेंडीचं बी लावलं तर झाड वाढायला जागा मिळते.
वीस ते बावीस दिवसानंतर भेंडीचं झाड एवढं वाढलेलं असते. माझ्याकडे आणखी दोन तीन झाडं आहेत लावली, ते मी दाखवते. वीस बावीस दिवसानंतर एवढाली झाडांची ग्रोथ झालेली आहे. या आधी लावलेलं मी हे बी आहे आणि जूनमध्ये लावलेली जी झाडं आहेत ती तुम्हाला दाखवते मी. आता इथे मी अठरा इंचाचा टब घेतलेला आहे, याच्यामध्ये पण भेंडी लावलेली आहे आणि या भेंडीची झाडं पण छान वाढत आहेत. याला पण छोटी छोटी भेंडी यायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने आपण टबमध्ये पण भेंडी उगवू शकतो. जे काही कंटेनर आपल्याकडे असेल त्याच्यामध्ये भेंडी आरामात आपण लावून त्याची हार्वेस्टिंग करू शकतो. आता इथे भेंडीला फुलं आलेली आहेत, तुम्ही इथे बघू शकता. अशी छान सुंदर फुलं येतात आणि फुल गळून पडलं की मग भेंडी धरायला सुरुवात होते. ही इथे पण फुल आलेलं आहे आणि भेंडीची झाडं अशी छान उंच उंच वाढतात आणि ही कॅरेटमध्येच लावलेली भेंडी आहे. दीड ते दोन महिन्यानंतर झाडाला फुलं यायला सुरुवात येतात. इथे तुम्ही बघू शकता, इथे आधी फूल आलेलं होतं आणि त्याच्यानंतर इथे फूल सुकलेलं आहे. त्याच्यानंतर अशा छोट्या छोट्या भेंड्या धरायला सुरुवात होते. इथे बघा, इथे भेंडी आलेली आहे आणि झाडाची ग्रोथ एवढी झालेली आहे. आणि ही भेंडी मी कॅरेटमध्ये फळांच्या लावलेली आहे आणि इथे फक्त दोन झाडं मी लावलेली आहे, त्याच्यामुळे याची छान वाढ झालेली आहे. भेंडी असं उत्पादन आहे ही, याची जास्त आपल्याला केअर घ्यावी लागत नाही आणि पटापट भेंडी यायला सुरुवात होते. ही बघा, इथे मोठी भेंडी आलेली आहे आणि खाली कॅरीमध्ये मी लावलेली भेंडीची झाडं आहेत ती पण तुम्हाला दाखवते. आणि खाली जी माती आहे ती भुसभुशीत आहे, एकदम पाणी धरलेली माती नाही, इथे कोरडी माती आहे. त्याच्यामुळे आपल्या झाडाला कुठलेही कीड लागत नाही आणि बुरशी चढत नाही. खूप छान झाडाची वाढ होते.
इथे मी कॅरीमध्ये दहा ते बारा झाडं लावलेली आहेत आणि याला पण छान भेंडी यायला लागलेली आहे. फ्लावरिंग आलेलं होतं, त्याच्यानंतर फ्लावर गळून पडल्यानंतर याला भेंडी येते. याच्या आधी मी याची भेंडी हार्वेस्ट केलेली होती. वरचेवर जर आपण मोठ्या झालेल्या भेंडी काढ काढल्या तर झाडाला पटापट नवीन फ्रूट यायला सुरू होते. त्याच्यामुळे वरचेवरती भेंडी काढत राहावी लागते आणि सगळ्या झाडांची ग्रोथ व्यवस्थित होत आहे. इथे तुम्ही बघू शकता कॅरीमध्ये पण खूप छान भेंडी येते. आणि माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.